आता आपण ही फोडणी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. The spicy kadai या चॅनलवर आज आपण इथे मेथी पिठलं बनवणार आहोत. इथे आपण छान तुपाची फोडणी दिल्यानंतर हे छान मिक्स करून घेतलेले. तुम्ही असं नक्की ट्राय करा, खायला खूप म्हणजे खूप चविष्ट लागतं. असं मस्त टेस्टी आपण गावरान पद्धतीने इथे मेथी पिठलं बनवणार आहोत. मी ज्याप्रमाणे बनवले त्याप्रमाणे बनवून बघा, अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. नेहमी आपण पिठलं वेगळं मेथी वेगळं करतो, यावेळा हे कॉम्बिनेशन करून बघा. लगेच बनवायला घेऊया. इथे आपण गॅस चालू करून घेतलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. एक पळी तेल टाकल्यानंतर इथे मी जिरे टाकून घेतलेले. जिरे छान फुलल्यानंतर इथे मी लगेच लसूण टाकून घेतलेला आहे. इथे लसूण आपल्याला मस्त असा छान फ्राय करून घ्यायचा आहे. मिरची टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची इथे मी तीन हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या. या तिखट आहे, तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही इथे अजून ॲड करू शकता. इथे एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण इथे टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान फ्राय करून घेणार आहोत. कांदा मस्त आपण इथे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला इथे छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे इथे लसूण आपला मस्त गोल्डन कलर आलेला आहे त्याचप्रमाणे इथे मस्त आपला कांदा छान फ्राय होतोय. इथे अर्धा टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण इथे मी टाकून घेतलेला आहे. तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपण मीठ टाकून घेत आहोत. त्यानंतर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. मीठ टाकल्यामुळे आपला टोमॅटो इथे पटकन शिजल्या जातो. एक मिनिट आपण आता हे छान मस्त फ्राय करून घेऊया. इथे आपली फोडणी मस्त इथे तेलामध्ये छान फ्राय झालेली आहे. मेथी पण आपण नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे आपण जी मेथी धुवून घेतली होती ती इथे टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण ही फोडणी आपल्या या मेथीला लागल्या गेली पाहिजे. पूर्ण आपण आता ही छान अशी मिक्स करून घेतलेली. याला दोन मिनिटं आता आपण इथे छान होऊन देऊया. मेथीला पाणी सुटतं थोडं, ते पाणी इथे थोडंसं आपण अजून आटून घेऊया. पर्यंत आपण इथे एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण पाणी ओतून घेऊया.
त्यानंतर इथे आपण छान हे फेटून घ्यायचं आहे पूर्ण या पाण्यामध्ये. लागेल तर अजून इथं पाणी आपण इथे ॲड करून घेणार आहोत. छान असं फेटून झालेलं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. इथे परफेक्ट असं मी भिजवून घेतलेलं आहे.
मेथी छान मस्त शिजल्या गेलेली आहे. त्याच स्टेपला आल्यानंतर आपण आता जे पीठ इथे मिसळून घेतलं होतं ते इथे ॲड करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण ही जी मेथी आहे ही आपण या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायची. हे आपण इथे पीठ टाकल्यानंतर जे मिश्रण होतं ते टाकल्यानंतर आपण इथे सतत असं मिक्स करायचं, ह्याच्या गाठी नाही होऊन द्यायच्या आपल्याला, म्हणून हे सारखं असं थोडंसं मिक्स करायचं. मी ज्याप्रमाणे बनवले ते त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी म्हणजे खूप टेस्टी लागतं. हे बघा इथे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. असंच आपण इथे परफेक्ट करून घ्यायचं आहे. मी ज्याप्रमाणे इथे मेथी पिठलं बनवलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागतं. इथे आता आपलं परफेक्ट असं इथे तयार झालेलं आहे. आता आपण ह्या स्टेपला आल्यानंतर इथे गॅस बंद करून टाकणार आहोत. तुम्हाला जर अजून पातळ हवं असेल तर तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता.
याला साजूक तुपाची फोडणी करून घेऊया. दोन चमचे इथे साजूक तूप ॲड केलेले आहे. आता आपण हे गरम करून घेऊया. इथे छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण एक अर्धा चमचा भरून जिरे टाकले, मोहरी, थोडासा दोन चिमूटभर हिंग आणि हा लसूण टाकून घेतलेला आहे. ते छान आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. लसूण आपल्या इथे छान मस्त फ्राय झाल्यानंतर आपण इथे एक चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता आपण ही फोडणी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. तुम्हाला हे मेथी पिठलं आवडलं असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. इथे आपण छान तुपाची फोडणी दिल्यानंतर हे छान मिक्स करून घेतलेले. तुम्ही असं नक्की ट्राय करा, खायला खूप म्हणजे खूप चविष्ट लागतं.